नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
Rekha जरे प्रकरणात जामिनावर सुटलेल्या आरोपीची मिरवणूक. सागर भिंगार दिवेसह मिरवणुकीत सहभागी सत्तर ते ऐंशी जणांविरुद्ध गुन्हा दाखल. मिरवणूक आली पोलिसांच्या रडारवर. रेखा जरे खून प्रकरणात जामिनावर सुटका झालेला प्रमुख आरोपी सागर उत्तम भिंगार दिवे, राहणार कडेगाव, अहिल्यानगर, पुन्हा एकदा कायद्याच्या कचाट्यात सापडला असून नुकतीच त्याची सुटका झाल्यानंतर वीस जून रोजी त्याच्या समर्थकांनी कायद्याची तमा न बाळगता सबजेल ते केडगाव अशी धडक मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तसेच प्रसार समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झाला होता. तसेच अनेकांचे स्टेटस देखील होते. या गोष्टीची कोतवाली पोलिसांनी गंभीर दखल घेत कारवाई केली आहे. पोलिसांनी भिंगार दिवेसह अंदाजे सत्तर ते ऐंशी जणांविरुद्ध सार्वजनिक शांतता भंग, विनापरवानगी जमावबंदी, वाहतूक नियमांचे उल्लंघन आणि आपत्ती व्यवस्थापन अशा विविध कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. यामुळे भिंगार दिवेवर पुन्हा अटकेची टांगती तलवार लटकत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जामिनावर बाहेर पडलेल्या आरोपीची मोठ्या प्रमाणात मिरवणूक काढून शहरात बिनधास्तपणे शक्तीप्रदर्शन करण्यात आले. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने समर्थक उपस्थित होते. बँड बाजा, दुचाकी आणि चारचाकीचा ताफा होता आणि काही ठिकाणी सोशल मीडियावर हिरोप्रमाणे त्यांचे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल करण्यात आले. या प्रकारामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. विशेषतः अशा गंभीर गुन्ह्यातील आरोपीस जामिनावर सुटका मिळाल्यानंतर त्याच्या स्वागतासाठी घेतलेली मिरवणूक हा न्याय प्रक्रियेचा उपहास मानला जात आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्येही संतापाची लाट पसरली होती. भिंगार दिवे याला पत्नी आजारी असल्याच्या कारणावरून उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला होता. मात्र सुटकेनंतर अशा प्रकारे जाहीर मिरवणूक काढणे हे जामिनाच्या अटीचा भंग असल्याचे मानून पोलिसांनी आता पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली आहे.
या नव्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर भिंगारदिवेला पुन्हा अटक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलीस आता मिरवणुकीत सहभागी इतर आरोपींची ओळख पटवून त्यांच्या विरोधातही कठोर कारवाई करण्याच्या तयारीत आहेत. Rekha जरे खून प्रकरणाने आधीच मोठी खळबळ उडवून दिली होती. अशा गुन्ह्याच्या आरोपीच्या मिरवणुकीने सामान्य जनतेमध्ये कायद्याबद्दलचा विश्वास डळमळीत होतो, असा सूर अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. काही राजकीय नेत्यांनीही याचा निषेध करत कायद्याचा योग्य वापर व्हावा अशी मागणी केली आहे. यामुळे पोलीस पुढे आणखी काय कारवाई करतात व त्यांची भूमिका काय हे बघणे महत्त्वाचे आहे. अहिल्यानगर प्रतिनिधी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.